राज्यात आता दुकाने, हॉटेल्स आणि इतर आस्थापने 24 तास उघडी ठेवता येणार आहे आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. केंद्र सरकारने अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. दिवाळीच्या तोंडावरती GSTमध्ये मोठ्या प्रमाणात कपात करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे आपण पाहू शकतो सर्वसामान्य ठाणेकरांना, राज्यातील नागरिकांना दिलासा मिळणार आहे आणि आस्थापने असतील, हॉटेल्स असतील, ही 24 तास उघडी ठेवावीत ही प्रथम मागणी CA विनोद यांनी केली होती. त्यांच्या मागणीला खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. सर, काय सांगाल, तुम्ही सर्वप्रथम ही मागणी केलेली होती, त्या मागणीला यश आलेलं आहे.
सर, हमारे पास सारे व्यापारी बंधु आए थे. उन्होंने तकरार की थी कि ये चीज़ पे कि 24 घंटा हमको परमिशन मिले, क्योंकि सारे सीज़न धंधे हो गए, केक शॉप्स हो गए, गिफ्ट शॉप्स हो गए, उनको रात को 12 बजे के आसपास ही धंधा होता है एंड 11 बजे के आसपास प्रशासन उनको बंद कराने आ जाता था. तो ही मागणी घेऊन आम्ही निरंजन डावखरे साहेबांकडे गेलो. निरंजन डावखरे साहेबांना आम्हाला होमवर्क करायला लावला की काय अध्यादेश आहे, काय नोटिफिकेशन आहे, ते घेऊन या. आम्ही ती नोटिफिकेशन घेऊन होमवर्क करून प्रॉपरली निरंजन डावखरे साहेबांकडे पोहोचलो आणि त्यांनी आम्हाला प्रॉपर पाठपुरावा दिला आणि हम वो पूरा अध्यादेश लेके, नोटिफिकेशन लेके हमको निरंजन डावखरे ने आकाश फुंडकर साहब जो लेबर मिनिस्टर हैं उनसे मीटिंग करवाई. सारे व्यापारी लोग की उनके साथ मीटिंग हुई और उन्होंने 1.5 महीने के अंदर प्रॉपर पाठपुरावा करके इसका नोटिफिकेशन निकलवाया. अब 24 घंटा दुकान खुल पाएगी. यहाँ दुकान का फायदा क्या कि थाना, उल्हासनगर और मुंबई, यहाँ पे जो मेन मेन व्यापारी सेल है और जो होलसेल मार्केट है, वहाँ पे सुबह दुकान, गाड़ियाँ इतनी, ट्रैफिक वगैरह इतना रहता है कि गाड़ी खाली करने के लिए जगह नहीं है. तो जब वो रात को गाड़ी खाली करते थे तब प्रशासन को पता नहीं होता था कितने बजे तक दुकान खुले रखनी है और वो बंद कराने आ जाते थे. तो इस 24 घंटा खुले रखने की वजह से उनको फायदा होगा और वो कभी भी दुकान खोल सकेंगे और उनको तकलीफ नहीं होगी.
पाठपुरावा आपण केला होता, सर्वप्रथम मागणी ठेवली होती आणि आज आपण पाहिलं तर खऱ्या अर्थाने यश आलेलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये आपण जी मागणी केली होती ती आता लागू होणार आहे. कसा आनंद होतो?
सर, खूब आनंद है याचा. सर, इसमें सर्विस क्लास को भी काफ़ी फ़ायदा है. अभी सर्विस क्लास जो है वो बेचारा आता ही लेट है जॉब करके. जॉब करके जब घर पहुंचता है और रेडी होके मार्केट के लिए निकलता है, मार्केट बंद हो जाता था. तो अभी वो लेट तक खुला रहेगा. इसीलिए हम देवेंद्र फडणवीस साहब, रविंद्र चव्हाण साहब और हमारे खास डावखरे साहब का उसमें अभिनंदन करेंगे कि उन्होंने ये परमिशन हमको दिलवाया और नोटिफिकेशन निकाल के सबको एक अच्छा राहत दिया हुआ है.
दुकानांमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांची देखील वेळ वाढणार, त्यांना कशा प्रकारे दिलासा असणार आहे?
साहेब, या अध्यादेशमध्ये एक प्रोव्हिजन है की 24 तास त्यांना आम्हाला सुट्टी द्यायची आहे हफ्त्यामध्ये एकदा, तो उनको तकलीफ नहीं आएगी क्योंकि उनको प्रॉपर एक दिन का छुट्टी मिलेगा. एंड ये नोटिफिकेशन का ऐसा है कि जो मद्य बिक्री है उनको ये नोटिफिकेशन लागू नहीं है. जो छोटे रेस्टोरेंट हो गए, अलग अलग दुकान हो गए, केक शॉप्स हो गए, उनको ये सब परमिशन है. मद्य बिक्री को ये परमिशन नहीं है कि वो 24 घंटा खुला रख सके.
सर, कसं पाहता महत्त्वपूर्ण निर्णय जो आहे तो राज्य सरकारने घेतला?
हा जो निर्णय घेतला आहे ना, खूप आनंदाचा विषय. दिवाळी सण तोंडावरती असताना रात्री आम्ही घरी आल्यानंतर काही खरेदी करायला जातो तर प्रत्येक ठिकाणी ट्रॅफिक असते आणि दुकानं काही बंद असतात. तर कधी मुलांची रात्री हौस असते कपडे घ्यायचे, मिठाई घ्यायचे किंवा फटाके घ्यायचे. मग रात्री आम्ही गाडी व्यवस्थित पार्किंग करून मनापासून खरेदी करू शकतो. आणि हे जे काम केलं आहे निरंजन डावखरे साहेबांनी आणि विनोद टिकमानी साहेबांनी, त्याच्याबद्दल आम्ही मनापासून त्यांचे आभार मानतोय.
सर, महत्त्वपूर्ण निर्णय आहे, याचा नक्कीच फायदा व्यापाऱ्यांना होणार आहे, सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे.
याच्यामध्ये काय झालेलं आहे की दिवसभरात सरकारी कार्यालय आणि इतर ऑफिसेस चालू असतात, त्यामुळे ट्रॅफिकचा लोड हा भयानक असतो. त्यामुळे व्यापाऱ्यांना धंदा करणं मुश्किल होऊन बसतो. सर्वसामान्यांना गाड्या घेऊन येणं, त्या दुकानापर्यंत येणं शक्य होत नाही. आता ही रात्रीची वेळ झाल्यामुळे सहकुटुंब माणूस उशिरापर्यंत जेवायला थांबवू शकतो, त्याच्यानंतर तो शॉपिंग करू शकतो, त्याला हवं तशा वेळेत तो ती वेळेत करू शकतो.
बरं,
त्यामुळे मी खरंच या माध्यमातून मुख्यमंत्री साहेबांचं आणि खास करून आमचे आमदार निरंजन डावखरे साहेबांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी एक चांगला निर्णय मिळवून दिलेला आहे व्यापाऱ्यांसाठी.
भुजबळ सर, अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे, कसं पाहता या निर्णयाकडे?
सर्वप्रथम हा जो निर्णय जो झाला आहे अखंड महाराष्ट्रामध्ये, जे व्यापाऱ्यांसाठी आणि सर्वसामान्य नागरिकांसाठी हा खूप मोठा निर्णय आहे का जो माणूस थकून वगैरे आल्यानंतर बी तो त्याच्या रोजगारासाठी किंवा म्हणजे मुलाबाळांना आता ऐन दिवाळीच्या तोंडावरती खरेदी करायला तो जाऊ शकतो आणि लेट त्याला खरेदी करू शकतो. याकरता मी सर्वप्रथम देवेंद्रजींचं, आमदार निरंजनजी डावखरे साहेब यांच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो.
ताई, अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे, याचा फायदा कुठेतरी सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे, गृहिणींना होणार आहे, काय?
नक्कीच. ॲक्च्युली जर बघायला गेलं तर पहिला तर आमचे माननीय मुख्यमंत्री यांचे आभार, तसेच रवींद्र चव्हाण साहेब यांचे आभार, तसेच निरंजन डावखरे यांचे आभार आणि विक्की टिकमानी भाऊ हे यांनी जो पुढाकार घेतलाय, व्यावसायिक जे आहेत त्यांच्या पुढाकाराने सगळ्यांचे आभार. कारण का की तर जे सामान्य नागरिक आहेत त्यांना कामावरून, जसं त्यांनी सांगितलं की सर्व्हिस क्लास आहे, हे उशिराच येतात आणि कुठेतरी त्यांना जर गृहिणी म्हटलं तर सगळं आवरून वगैरे त्यांना त्या खरेदीसाठी जावं लागतं किंवा मग फॅमिलीतला एक कोणतरी जातो. त्यापेक्षा सगळ्यांना हा आनंद घेता येईल आणि सणाचा जो उत्साह आहे तो वाढेल, याबद्दल सगळ्यांचे आभार.
नक्कीच आपण सर, अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय आहे, महत्त्वाचं म्हणजे याची सुरुवात आपल्या ठाण्यातून झाली, कसं बघता?
आज 24 तास व्यापारी संघटनेचे जे व्यापार करणारे दुकानदार आहेत त्यांना 24 तास आज बिझनेस करायची संधी प्रशासनाने दिलेली आहे. त्यासाठी आमच्या भारतीय जनता पार्टीचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि या व्यापाऱ्यांच्या या सणासुदीच्या काळामध्ये व्यापाऱ्यांना पूर्ण 24 तास दुकानं आपली उघडे ठेवून लोकांची सेवा करता येणार आहे. त्यासाठी व्यापाऱ्यांमध्ये जल्लोष आणि उत्साह आहे. त्यासाठी मी व्यापाऱ्यांचे अभिनंदन करतो आणि लोकांना चांगल्यात चांगली सेवा मिळेल अशी अपेक्षा करतो. यासाठी प्रयत्न करणारे आमचे युवा नेते कोकण पदवीधरचे आमदार श्री निरंजन डावखरे साहेब आणि सर्वच पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते यांचे मी आभार व्यक्त करतो आणि व्यापाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
सर, महत्वपूर्ण निर्णय आहे.
देखो, लाइफस्टाइल में चेंजेस आना ज़रूरी है. हर हर समय में चेंजेस आते हैं. अगर हम चेंजेस को अपनाएंगे नहीं तो हम पीछे रह जाएंगे.
बरोबर, अगदी.
इनिशियली जो मेरे मेरे उम्र के लोग हैं, उन्होंने देखा होगा, इतने थैला लेके जाते थे चेक्स क्लियरिंग हाउस में. अच्छा, क्लियरिंग जब होगा उसके बाद 3-4 दिन के बाद आपको क्रेडिट मिलेगा. यानी वो पैसा नहीं तो बैंक के काम आता था, नहीं तो आदमी के काम आता था, नहीं रिसीवर के काम आता था. उसके बाद माइक्रो टेक्नोलॉजी आई, अभी इमेजिंग आई, अभी कंटिन्यूस कंटिन्यूस कर रहे हैं. तो changes is a part of life. पैसा जितना जल्दी आप घुमाओगे उतना आपका फायदा होगा. समझो मेरे पास पैसा आया, मैंने 1% पे काम किया, लेकिन मैंने वो पैसा महीने में 15 दिन घुमाया तो my profit will be 15%, not 1%. पैसा जितना फास्ट आप घुमाओगे उतना आपका फायदा होगा. अभी रात को आप जब खोलते हैं दुकान, रात को माल आ गया, सुबह में आपने बेच दिया, आपके पास पैसा आ गया, आप पैसा भेज दो, नया माल आएगा, रात को माल आएगा, ट्रैफिक दिन को कम हो जाएगी, तो बहुत बड़ा फायदा होगा. तो ये बहुत बड़ा कदम लिया है उन्होंने. I salute to them.
नक्कीच आपण व्यापारी असेल, सोबत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असेल, यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. आपण पुन्हा एकदा अनेक व्यापारी तेही संवाद साधतात.
आता मोदी आहे तर सगळं मुमकिन आहे, म्हणून पहिल्या प्रथमतः आम्ही तर मोदी साहेबांचे अभिनंदन करतो. त्यांनी त्यांनी हा विषय मार्गी लावलेला आहे. आज तुम्ही बघितलं असेल, कोपरी मंडळातर्फे तुम्ही बघितलं, हा विषय इथे म्हणजे साजरा केला आणि बघितलं व्यापारी वर्ग इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहे आणि त्याचं सेलिब्रेशन करण्यात येत आहे. ते आपले विनोद टिकमानी यांच्या माध्यमातून करत आहेत. म्हणून तर मी आपले मोदी साहेबांचे तसेच आपले देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि निरंजन डावखरे यांचे आभार मानतो.
पुन्हा एकदा आपण CA विनोद टिकमानी सर यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज खरं तर हा उत्सव सगळे व्यापारी, भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी एकत्र येऊन साजरा करत आहेत आणि थोड्याच वेळात आमदार निरंजन डावखरे देखील इथे येणार आहेत, सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. त्या काय सांगाल याविषयी?
सर, हमको कुछ टाइम पहले नरेंद्र मोदी जी ने गिफ्ट दिया जीएसटी कम करके, उसमें हमारे जनरल जो पब्लिक थी उनको फायदा हुआ. अभी महाराष्ट्र में देवेंद्र जी ने और निरंजन जी ने जो फायदा दिया हुआ है 24 घंटा व्यापार करने का, उसमें नॉर्मल पब्लिक का भी भला होगा और व्यापारी लोग का भी भला होगा. उसके लिए उनका धन्यवाद और अभिनंदन.
नमस्ते. अजून मला एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे आम्ही सगळ्यांचं तर आभार मानतोच आहे, पण त्याच्याबरोबर जे पूर्वी काय होतं की बरेचसे आमच्या व्यापारी लोकांमध्ये नाराजी होती की आम्हाला वेळ दिला जात नाही, आमचं 10लाच बंद करा, 11लाच बंद करा असं म्हणायचे आणि इतर जे नको त्या गोष्टींना रात्रीपर्यंत परमिशन दिली जायची. पण आता असं झालं आहे की आपले जे मुख्यमंत्री आहेत आणि वरनं जे सगळ्यांनी ऑर्डर आलेली सुंदर आहे की आपल्या जास्तीत जास्त लोकांना म्हणजे व्यापाऱ्यांना याचा खूप फायदा होईल की रात्रभर म्हटल्यावर की सामान्य माणसाला पण आमच्यासारख्यांना म्हणजे उपयोग होतो त्याचा, की आम्हाला कधी आता कसं आमची कामं उरकून आल्या आणि तोपर्यंत दुकानं बंद व्हायची, तर आता आम्हाला कधीही जाऊन घेता येतं, व्यापाऱ्यांचाही बिझनेस वाढणार आहे. एक म्हणजे आनंद आहे की त्यांची जी कंप्लेन आहे ती आता बरेच जण खुश आहेत.
आमचे जे म्हणजे जिल्हाध्यक्ष आहेत ॲडव्होकेट संदीप लेले, ते पण काल अगदी सगळीकडे कोपरीमध्ये जाऊन प्रत्येक म्हणजे लोकांबरोबर जाऊन भेटले सगळ्यांबरोबर आणि त्याच्यावर खूप त्यांनी त्याचा प्रचार केला वगैरे, त्यांनी लोकही खुश आहेत.
नक्कीच आपण पाहिलं, अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. 24 तास दुकाने असतील, आस्थापने सुरू असणार आणि याच विषयी आपण बघू शकतो CA विनोद टिकमानी यांच्या नेतृत्वात आपण बघू शकतो ठाण्यामध्ये हा जल्लोष जो आहे तो व्यापाऱ्यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून कोपरी येथे साजरा केला जातो.